वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. येत्या सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला बुधवारी आपल्या सर्वांच्या घरी लाडक्या गणरायांचं आगमन होत आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला गणपती बाप्पांच्या स्थापनेचा संपूर्ण विधी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने पाहायला मिळेल. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा श्री गणेशाय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, दरवर्षी भाद्रपद शुक्ल चतुर्थीला घरोघरी श्री गणेशांच्या पार्थिव मूर्तीची प्रतिष्ठापना करून दहा दिवसांचा उत्सव साजरा केला जातो. हा उत्सव कोणी दीड दिवस, पाच दिवस, सात दिवस किंवा दहा दिवस हा आपापल्या कुलधर्म कुलाचार पद्धतीनुसार करतात. तुम्ही सुद्धा तुमच्या कुळाची जशी रीत असेल त्यानुसार करू शकतात. पूजा साहित्य थोडक्यात सांगते. संपूर्ण पूजा साहित्याची जी यादी असेल तर ती या व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे. चौरंग, पाट, आसन, श्री गणेश मूर्ती, तांब्या, पळी, भांडे, हळदी कुंकू, गुलाल, रांगोळी, हार, फुले, दुर्वा, पत्री, तुळस, कापसाची वस्त्रे, विड्याची पाने, सुपारी, बदाम, खारीक, खोबरे, हळकुंडे, जानवी जोड, अक्षता, नारळ, फळे, प्रसाद, पंचामृत, उदबत्ती, निरांजन, समई, कापूर, सुट्टे पैसे, दक्षिणा, शंख, घंटा, पार्थिव गणेश मूर्ती इत्यादी. श्री गणपती बाप्पा हे स्वतःच एक मुहूर्त असल्यामुळे त्यांच्या स्थापनेसाठी कोणताही वेगळा शुभ मुहूर्त पाहण्याची गणेश चतुर्थीला गरज नसते. पण तरीही तुम्हाला पंचांगानुसार काही शुभ मुहूर्त हवा असेल तर त्याची वेळ आहे ती स्क्रीनवर दिलेली आहे. नाहीतर मग तुम्ही गणेश चतुर्थीला सकाळी सूर्योदयापासून संध्याकाळी सूर्यास्ताच्या आत कधीही गणपती बाप्पांची स्थापना केली तरीही चालेल. स्वच्छ केलेल्या जागेवर पाट किंवा चौरंग मांडून घ्यायचा, त्याच्यावर लाल किंवा केशरी रंगाचं वस्त्र अंथरायचं, त्याच्यासमोर आपल्याला बसण्यासाठी आसन टाकायचं. बाप्पांचं तोंड एकतर पूर्वेला किंवा पश्चिमेला गेलं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी करायची असते. मग जागासुद्धा तुम्ही तशीच निवडा. या पाटावर किंवा चौरंगावर अंथरलेल्या वस्त्रावर दोन ठिकाणी आपल्याला अक्षता मांडून घ्यायच्या असतात, मधोमध आणि आपल्या डाव्या हाताला येतील अशा पद्धतीने. एक म्हणजे गणपती बाप्पांसाठी आणि दुसऱ्या अक्षता म्हणजे आपल्याला तिथे कलशाची मांडणी करायची असते. त्याच्यानंतर आपण दिवा लावून घ्यायचा आहे. त्यापूर्वी आपल्या घरातल्या सर्व वडीलधाऱ्या माणसांचं दर्शन घ्यायचं, म्हणजे त्यांना नमस्कार करायचा. आणि दिवा किंवा समई जे काही तुम्ही लावणार आहात दीपप्रज्वलन म्हणून, तर त्याच्या खाली तुम्ही एखादी प्लेट ठेवू शकता, चौरंग ठेवू शकता किंवा डायरेक्ट आसनावर तुम्ही थोड्याशा अक्षता ठेवून त्याच्यावर हळदी कुंकू वाहून मग तो दिवा प्रज्वलित केला तरीही चालेल. दिवा प्रज्वलित केला की त्याला हळदी कुंकू अक्षता वाहायच्या, फूल वाहायचं, नमस्कार करायचा आणि आपल्याला सुद्धा आपण हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. आपण महिला असू तर आपल्या कपाळावर हळदी कुंकवाचा गंध लावायचा आणि पूजा मांडणारी व्यक्ती जर पुरुष असेल तर त्याने आपल्या कपाळावर कुंकवाचा किंवा चंदनाचा गंध लावून घ्यायचा आहे. पूजा मांडणारी व्यक्ती जर पुरुष असेल तर त्याने आपल्या डोक्यावर टोपी किंवा रुमाल ठेवावा.
जर ती स्त्री असेल तर तिने आपल्या डोक्यावर ओढणीचा किंवा मग साडी नेसलेली असेल तर साडीचा पदर अवश्य घ्यावा आणि मगच पूजा मांडावी. दीपप्रज्वलन करून घेत असताना आपण शुभंकरोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते हा मंत्र अवश्य म्हणायचा आहे. आता आपल्याला कलश मांडून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, कलशाची पूजा नंतर करायची असते, पण एकदा की दिवा लावून झाला की लगेचच आपण कलश मांडून घ्यायचा. तर आपल्याला त्यासाठी एक तांब्याचा किंवा पितळेचा तांब्या लागेल. त्याच्यावर आपण शुभचिन्ह म्हणून स्वस्तिक काढून घ्यायचं. स्वस्तिक शुभचिन्ह आपल्याला कुंकवानेच काढायचं आहे. त्यासाठी कुंकवाचा ओला गंध तयार करून घ्यायचा. स्वस्तिक काढताना ते पूर्णाकृती काढायचं, म्हणजेच काय, त्याच्यामध्ये आपण बिंदू अवश्य दिले पाहिजे. त्याचबरोबर कडेने रिद्धी सिद्धीच्या रेषा देखील अवश्य दिल्या पाहिजे. स्वस्तिक काढल्यानंतर कलशावरची जी बाजू रिकामी राहते तर त्याच्यावर आपल्याला हळदी कुंकवाचे नाम ओढून घ्यायचे असतात किंवा तुम्ही फक्त कुंकवाचा नाहीतर मग चंदनाचा गंध तिथे नाम म्हणून ओढून लावलात तरीही चालेल. तर अशा पद्धतीने पाच नाम आपल्याला ओढून घ्यायचे असतात. तर त्यावेळेस आपण मनातल्या मनात श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः असं म्हणालो तरीही चालतं. याच्यानंतर काय करायचं, दुसऱ्या एखाद्या तांब्यात किंवा भांड्यात स्वच्छ पाणी भरायचं आणि ते पाणी या कलशाच्या तांब्यात ओतायचं. त्यावेळेस मंत्र म्हणायचा, कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्रा समाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृता कुक्षोतु सागरः सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा गंगेचे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधी कुरु. तर हा मंत्र अतिशय सोपा आहे, मी तुम्हाला स्क्रीनवर देते आणि ज्यांना कुणाला म्हणता येणार नाही त्यांनी त्यावेळेस सुद्धा गणपतीचं नामस्मरण सतत चालू ठेवलं तरीही चालेल. आता या कलशातल्या पाण्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या असतात, तर त्या म्हणजे एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी कुंकू, दुर्वा, फूल, अक्षता. आणि त्याच्यानंतर आपल्याला कलशाच्या मुखाशी लाल पिवळ्या रंगाचा एक धागा देखील बांधून घ्यायचा असतो. त्याला रक्षासूत्र किंवा कलावा असं म्हटलं जातं. हा कलावा किंवा रक्षासूत्र वासुकी नागाचं प्रतीक आहे. आता तो आपण नारळ ठेवल्यानंतर बांधला तरीही चालतं किंवा आधी बांधून घेतला तरीही चालतं. यानंतर आपल्याला कलशामध्ये पाच प्रकारची पाच पानं लावायची असतात किंवा मग पाच विड्याची पानं नाहीतर पाच आंब्याची पानं आपण या कलशामध्ये लावली तरीही चालेल. यानंतर आपल्याला संपूर्ण शेंड्या असलेला आणि पाण्याने भरलेला एक नारळ कलशावर ठेवायचा आहे. नारळाची शेंडी वरती आली पाहिजे अशा पद्धतीने नारळ ठेवायचा. त्यानंतर तो कलश उचलायचा आणि आपल्या डाव्या हाताला येईल म्हणजे गणपती बाप्पांची ती उजवी बाजू येईल अशा ठिकाणी तो स्थापन करायचा आहे.
तर जिथे आपण अक्षता मांडलेल्या होत्या तर त्या थोड्याशा हाताने सपाट करून घ्यायच्या, जेणेकरून कलश व्यवस्थित बसेल, तो पडणार नाही, सांडणार नाही. तिथे हळदी कुंकू वाहायचं आणि मगच ओम कलश देवताभ्यो नमः असं म्हणत म्हणत तो कलश तिथे ठेवून द्यायचा आहे. बाकी कलशाची पूजा आपण नंतर करणार आहोत. आता एक तांब्या किंवा फुलपात्र घ्यायचं, त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं, त्यामध्ये देवपूजेतली पळी किंवा लहानसा चमचा ठेवायचा, एक लहानशी तांब्या पितळेची प्लेट किंवा देवपूजेतलं ताम्हण तुम्ही घ्यायचं आहे आणि आपल्याला आचमन करायचं आहे. इथून पुढे गणपती बाप्पांची खरी पूजा प्रारंभ होते. आचमन कसं करायचं ते सांगते. डाव्या हाताने भांड्यातले एक एक पळीभर पाणी तीन वेळा आपल्या उजव्या हातावर घ्यावे आणि ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः या पहिल्या तीन नावांचा उच्चार करून प्रत्येक वेळी ते पाणी प्राशन करावे आणि चौथ्या वेळेस आपल्या उजव्या तळहातावर पाणी घेऊन त्यावेळेस मंत्र म्हणायचा ओम गोविंदाय नमः आणि ते पाणी आपल्या हातावरून खाली ताम्हणामध्ये सोडायचे आहे. त्यानंतर आपण ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात हा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपल्या उजव्या तळहातावर थोडंसं पाणी, हळदी कुंकू, फूल, अक्षता घ्यायच्या आहेत आणि देवतांना नमस्कार करून घ्यायचा आहे. यातच आपला संकल्प देखील होऊन जातो. श्री महागणाधिपतये नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, अविघ्नमस्तु. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आता गणपती बाप्पांच्या नावाने मांडलेल्या मंगल कलशाची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. त्यासाठी काय करायचं, कलशावरच्या नारळाला हळदी कुंकवाचा गंध लावायचा, नारळावर एक फूल वाहायचं, त्याचबरोबर अक्षता देखील वाहायच्या. या कलशाला धूपदीपांनी ओवाळून घ्यायचं. त्यानंतर दोन्ही हात जोडून मंत्र म्हणायचा, ओम कलश देवताय नमः, सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्प समर्पयामी. आता आपण मधोमध जी तांदळाची रास मांडलेली होती तर त्या तांदळाच्या राशीचं अष्टदल कमळ किंवा स्वस्तिकचं चिन्ह तयार करून घ्यायचं आहे. त्यावेळेस सुद्धा मनातल्या मनात श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः असं म्हणत राहायचं. यानंतर लगेचच या शुभचिन्हावर आपल्याला आपण आणलेली नवीन पार्थिव गणेश मूर्ती स्थापन करायची असते. त्यावेळेस गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा जयघोष करत राहायचा आहे आणि मूर्तीवरचा तो कपडा बाजूला काढून ठेवायचा आहे. लक्षात घ्या, जोपर्यंत आपण गणेश मूर्ती या जागेवर ठेवत नाही तोपर्यंत आपल्याला ती नव्या कोऱ्या कापडाने झाकूनच ठेवायची असते. बघा, आपण आणलेली पार्थिव गणेश मूर्ती ही अर्थातच खूप नाजूक असते. म्हणजेच काय, ती मातीपासून किंवा वाळूपासून बनवलेली असल्यामुळे आपल्याला तिला पाहिजे तसं स्नान घालता येत नाही किंवा बरेचसे असे उपचार असतात पूजेतले ते सुद्धा करता येत नाही. तर मग ते उपचार पूर्ण करण्यासाठी आपल्याला देवघरातली धातूची गणेश मूर्ती किंवा एक मोठ्या आकाराची सुपारी वापरावी लागते.
तर देवपूजेतलं एक लहानसं ताम्हण घ्यायचं, त्याच्यामध्ये फुलांच्या पाकळ्या टाकायच्या, त्याच्यावर ही धातूची गणेश मूर्ती किंवा तुम्ही हवं तर मोठ्या आकाराची सुपारी श्री गणेश म्हणून ठेवली तरीही चालेल. आपल्याला स्नान घालून घ्यायचं आहे तर सर्वात पहिल्यांदा पाण्याचा अभिषेक करायचा बाप्पांवर, त्याच्यानंतर पंचामृत त्यांच्यावर घालायचं, नंतर थोडंसं हळदी कुंकू वाहायचं आणि पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने मूर्ती किंवा ती सुपारी आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यावेळेस सुद्धा आपण पंचामृतम स्नानम समर्पयामी, शुद्धोदकम स्नानम समर्पयामी अशा पद्धतीने मंत्र म्हणू शकतो किंवा अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने श्री गणेशाय नमः, ओम गं गणपते नमः, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा अशा पद्धतीने तुम्ही म्हणालात तरीही चालेल. यानंतर काय करायचं, स्नान घातलेली आपल्या लाडक्या बाप्पांची ही धातूची गणेश मूर्ती किंवा सुपारी तुम्ही घेतलेली असेल तर ती सुपारी स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे. ती चांगली कोरडी झाली पाहिजे हे लक्षात असू द्या. त्याच्यानंतर पार्थिव गणेश मूर्तीच्या समोर मधोमध आपल्याला थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहे, त्याच्यावर हळदी कुंकू वाहायचं आहे आणि त्याच्यावर ही बाप्पांची मूर्ती किंवा सुपारी स्वरूप गणेश आपल्याला स्थापन करून घ्यायचे आहेत. सर्वात पहिल्यांदा तर आपल्याला पार्थिव गणेश मूर्तीच्या समोर ठेवलेल्या या लहानशा गणपती बाप्पांच्या मूर्तीची किंवा सुपारीचीच पूजा करून घ्यायची असते. दोन्ही मूर्तींची पूजा एकदम करणं आपल्याला शक्य होत नाही आणि पार्थिव गणेश मूर्तीमध्ये यानंतर आपल्याला प्राण आणायचे असतात. त्यासाठी काय करायचं, या लहानशा मूर्तीची पूजा करताना सर्वप्रथम कुंकवाचा ओला गंध, त्याच्यावर थोडीशी हळद किंवा चंदन लावायचं, अक्षता लावायच्या, गणपती बाप्पांसाठी छोटासा हार किंवा कापसाचं वस्त्र वाहायचं, त्यांना नमस्कार करायचा. आपल्या डाव्या हातामध्ये घंटी आणि उजव्या हातामध्ये दीप घेऊन त्यांना ओवाळून घ्यायचा आहे आणि मनोभावे नमस्कार करायचा आहे. त्यावेळेस सुद्धा मनातल्या मनात वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र सतत म्हणत राहायचा आहे किंवा तुम्ही ओम गं गणपतये नमः असं देखील म्हणू शकता. यामुळे काय होतं, आपलं पूर्ण लक्ष पूजेमध्ये लागतं, ते विचलित होत नाही. यानंतर आपल्या डाव्या हाताला ठेवलेल्या घंटीची पूजा देखील आपल्याला करून घ्यायची आहे. घंटीला गंध लावायचा, फूल वाहायचं, अक्षता वाहायच्या, नमस्कार करायचा आणि मंत्र तुम्हाला म्हणता आला तर म्हणा, नाहीतर फक्त एवढी पूजा केली तरीही चालेल. आगमनार्थ तू देवांना, गमनार्थ तू राक्षसाम, कुर्वे घंटा इवम तत्र देवता आवाहन लक्षणम. तर अशा पद्धतीने घंटा पूजेचा मंत्र आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या उजव्या हाताला म्हणजे गणपती बाप्पांच्या डाव्या साईडला शंख ठेवायचा आहे. तर शंख अडणीवर ठेवायचा असतो. बरेच जण विचारत असतात तुम्ही शंख दिव्यावर का ठेवतात, तर हा दिवा नाहीये, तर ही कासवाच्या आकाराची अडणी आहे, म्हणजे शंखाचा स्टँड आहे. त्याच्यावर शंख ठेवायचा आणि या शंखाला चंदनाचा गंध लावायचा. शंखाला हळदी कुंकवाचा गंध लावत नाही हे लक्षात असू द्या. त्याच्यानंतर शंखाला आपण पिवळ्या रंगाचं फूल किंवा तुळशीपत्र वाहायचं आहे.
आणि शंखाची देखील पूजा करायची आहे. ओम शंखदेवताभ्यो नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्प समर्पयामी. शंखाला अक्षता वाहायच्या, धूपदीपांनी ओवाळायचं आणि मनोभावे नमस्कार करायचा. तर इथपर्यंत आपली घंटा पूजा आणि शंखपूजा झालेली आहे. लहान गणेश मूर्तीची देखील पूजा झालेली आहे. यानंतर आता आपण सुरू करूयात आपल्या पार्थिव गणेश मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा विधी. सर्वप्रथम दोन्ही हात जोडून प्राणप्रतिष्ठा करिष्ये असं म्हणायचं. त्याच्यानंतर आपल्या डाव्या हातामध्ये पाण्याचा एक तांब्या घेऊन उजव्या हातामध्ये एक फूल घेऊन ते फूल पाण्यामध्ये बुडवायचं आणि फुलाने पार्थिव गणेश मूर्तीला स्नान घालायचं. म्हणजेच काय, फुलाने फक्त अगदी थोडंसं पाणी पार्थिव गणेश मूर्तीवर आपल्याला शिंपडायचं असतं. गणेश मूर्ती ही पार्थिव म्हणजे मातीपासून बनवलेली असल्यामुळे ती नाजूक असते, तर बाप्पांना याच पद्धतीने स्नान घातलं जातं. त्याच्यानंतर बाप्पांच्या समोर आपल्याला विडा मांडून घ्यायचा असतो. त्यासाठी खाऊची म्हणजे नागवेलीची देठासह असलेली दोन पानं ठेवायची. त्याच्यावर आपल्याला विड्याचं साहित्य म्हणजेच काय, लेकूरवाळं हळकुंड, खोबऱ्याचा लहानसा तुकडा, एक रुपयाचं नाणं, सुपारी, खारीक आणि बदाम हे साहित्य ठेवून नंतर या विड्याची आपण पूजा करणार आहोत. लक्षात घ्या, विडा फक्त मांडलेला आहे, पूजा नंतर होणार आहे. आता आपल्याला बाप्पांच्या मूर्तीमध्ये प्राणशक्ती आणायची आहे. तर आपण काय करायचं, आपला डावा हात आपल्या हृदयावर ठेवायचा. जिथे आपली हृदयाची धडधड चालू असते ना, त्या जागेवर आपण आपला डावा हात ठेवायचा आणि आपला उजवा हात बाप्पांच्या हृदयावर ठेवायचा. त्यानंतर आपण म्हणायचं, बाप्पा गणेशोत्सवानिमित्त तुम्ही आपल्या घरामध्ये विराजमान होत आहात, तर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्या घरामध्ये आनंदाने तुम्ही स्थानापन्न व्हा. आम्ही तुमची मनोभावे सेवा करत आहोत, ती स्वीकार करा. त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये एक दुर्वा घ्यायची, तिचं पुढचं जे टोक असतं ते तुपामध्ये बुडवायचं आणि हे दुर्वांचं टोक आपल्याला बाप्पांच्या नेत्रांना, बाप्पांच्या दोन्ही स्तनांना, हातांना, पोटाला तसेच पायाला लावायचं असतं. त्यावेळेस आपण म्हणायचं, श्री महागणाधिपतये नमः, प्राणशक्तये नमः, श्री गजाननाय नमः, नमस्कारामी. आता पुन्हा एकदा बाप्पांचं आपल्याला ध्यान करायचं आहे, म्हणजे मनातल्या मनात श्री महागणाधिपतये नमः असं म्हणायचं. बघा, बाप्पांच्या खाली आपण अगोदरच अक्षतांनी अष्टदल कमळ किंवा स्वस्तिकचं चिन्ह काढलेलं असतं, त्यामुळे आपल्याला आवाहन करण्यासाठी पुन्हा एकदा तिथे अक्षता वाहण्याची गरज नाही. आपण फक्त दोन्ही हात जोडून आवाहन करताना काय म्हणायचं, आवाहनार्थे अक्षतां समर्पयामी. आसनासाठी म्हणून सुद्धा असंच म्हणायचं, आसनार्थे अक्षतां समर्पयामी. पाद्यासाठी सुद्धा म्हणायचं, पाद्योपाद्यम समर्पयामी. अर्घ्य तर बाप्पांना आपण सुरुवातीलाच दिलं होतं, म्हणजेच काय, फुलांनी जे काही पाणी शिंपडून घेतलं त्यातच आपला बाप्पांचा स्नानाचा किंवा अर्घ्याचा विधी होत असतो. त्यामुळे बाप्पांच्या कपाळावर फक्त चंदनाचा किंवा कुंकवाचा गंध लावायचा, ओला केलेला गंध लावायचा आहे, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर बाप्पांच्या चरणांवर आणि डोक्यावर अक्षता वाहायच्या.
आणि मंत्र म्हणायचा हस्त्यो अर्घ्यम समर्पयामी. बऱ्याच ठिकाणी बाप्पांच्या पार्थिव मूर्तीवर गुलाल देखील वाहण्याची पद्धत आहे. तुमच्याकडे गुलाल असेल तर बाप्पांच्या सर्वांगावर तुम्ही तो वाहू शकता. आता आपण बाप्पांना वस्त्र, उपवस्त्र आणि अलंकार अर्पण करूया. तर वस्त्र म्हणून कापसाचं वस्त्र घातलं जातं, उपवस्त्र म्हणून यज्ञोपवीत म्हणजे जानवे घातले जातात. त्याचबरोबर अलंकार म्हणून बाप्पांना आपण एखादा हार घालू शकतो. त्यामध्ये आपण रेडीमेड हार आणला मण्यांचा वगैरे तर तोही घालू शकतो आणि फुलांचा हार देखील घालू शकतो. तर वस्त्र घालताना म्हणायचं श्री महागणाधिपतये नमः वस्त्रार्थे कर्पास वस्त्रम समर्पयामी. त्याच्यानंतर जे जानवं आहे ना तर ते बाप्पांच्या डाव्या खांद्यावरून उजवीकडे आलं पाहिजे अशा पद्धतीने घालायचं. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. आणि म्हणायचं श्री महागणाधिपतये नमः उपवस्त्रार्थे यज्ञोपवीतम समर्पयामी. आणि अलंकार म्हणून जो तुम्ही मण्यांचा हार घालाल किंवा रुद्राक्षाची माळ किंवा ज्याही प्रकारचा हार कंठी तुमच्याकडे असेल तर ती घालताना म्हणायचं श्री महागणाधिपतये नमः नानालंकार समर्पयामी. आता बघा, जेही मंत्र मी तुम्हाला सांगितले वस्त्र, उपवस्त्र, त्याचबरोबर अलंकाराचे, तर ते तुम्हाला समजा म्हणता आले नाही तर तुम्ही काय म्हणायचं, हे गणपती बाप्पा मी तुम्हाला वस्त्र म्हणून कापसाचं वस्त्र अर्पण करत आहे, उपवस्त्र म्हणून जानवे अर्पण करत आहे, अलंकार म्हणून मी तुम्हाला कंठी किंवा तुम्ही जीही माळ घातली असेल त्या माळेचं नाव घेऊन ती तुम्हाला घालत आहे असं म्हणायचं. बाप्पा तुमचा हा राजोपचार माझ्या वतीने स्वीकार करावा असंही तुम्ही म्हणू शकता. त्याच्यानंतर बाप्पांना आपण वेगवेगळ्या प्रकारची फुलं वाहतो, दुर्वांची जुडी वाहतो, बेलपत्र किंवा तुम्ही एका साईडने जी काही पत्री असते एकवीस प्रकारची किंवा सोळा प्रकारची तर तीही ठेवू शकता. तर ही सर्व प्रकारची पानं फुलं, दुर्वा, पत्री, फुलांचा हार अर्पण करताना म्हणायचं श्री महागणाधिपतये नमः नाना पुष्प पुष्पमाला समर्पयामी, श्री महागणाधिपतये नमः दुर्वा समर्पयामी. शमीपत्र वाहिलं तर शमीपत्राणी समर्पयामी असं तुम्ही म्हणू शकता. यानंतर आपण जो विडा मांडलेला होता बाप्पांच्या समोर त्याची पूजा करायची. त्या विड्यावर हळदी कुंकू फूल अक्षता वाहायच्या आणि म्हणायचं श्री महागणाधिपतये नमः मुखवासार्थे पुगीफल तांबूलम समर्पयामी, सुवर्णपुष्प दक्षिणाम समर्पयामी. आणि हवं तर फुलांनी तुम्ही त्या दक्षिणेवर पाणी देखील शिंपडू शकता किंवा मराठीतून तुम्ही असंही म्हणू शकता, हे गणपती बाप्पा मुखवास तसेच दक्षिणा म्हणून मी तुम्हाला पानाचा विडा अर्पण केलेला आहे तो तुम्ही स्वीकार करावा. यानंतर डाव्या हाताने घंटी वाजवून उजव्या हाताने दीप पकडून आपण बाप्पांना ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर धुपाने देखील बाप्पांना ओवाळून घ्यायचा आहे. यानंतर वेळ आहे बाप्पांना फळं अर्पण करण्याची. तर फळं अर्पण करताना म्हणायचं श्री पार्वतीपुत्राय नमः नाना विविध फलानी समर्पयामी किंवा हे गणपती बाप्पा मी तुम्हाला विविध प्रकारची किंवा पाच प्रकारची पाच फळं अर्पण करत आहे.
जर फळं अर्पण करायची असतील किंवा नैवेद्य म्हणून गुळ खोबरं अर्पण करायचं असेल तर आपण काय करायचं, पाण्याने चौकोनी मंडल काढायचं. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल की पाण्याने चौकोन मी काढून घेतलेला आहे, त्याच्यावर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला आणि त्याच्या शेजारी मी पाणी तसेच फळांचा नैवेद्य ठेवणार आहे. बाप्पांची प्राणप्रतिष्ठेची पूजा करून झाल्यावर बाप्पांना जेव्हा आपण गुळ खोबऱ्याचा किंवा फळांचा नैवेद्य दाखवतो तर तेव्हा त्या नैवेद्याभोवती देखील पाणी फिरवायला अजिबात विसरू नका. यानंतर घरातल्या सर्वांनी मिळून गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. ही आरती झाल्यावर देवीची म्हणजे दुर्गे दुर्घट भारी ही आरती करायची. आरतीच्या वेळेस कापूर आरती लावणं अनिवार्य आहे. कापूर आरतीमुळे घरातली नकारात्मकता दूर होते असं म्हटलं जातं. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, हे देखील तुम्ही आरतीनंतर म्हणायचं आहे. त्याचबरोबर घरातल्या सर्वांना कापूर आरती द्यायची आहे, म्हणजे सर्वांनी आरती घ्यायची, आपल्या तोंडावरून हात फिरवायचा. त्याच्यानंतर घरातल्या सर्वांनी आपल्या हातामध्ये एक एक फूल घ्यायचं, त्याच्यावर कुंकवाचा गंध लावायचा, त्याच्यावर अक्षता ठेवायच्या आणि सगळ्यांनी ते फूल बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. हवं तर संध्याकाळच्या आरतीच्या वेळेस तुम्ही हे केलं तरीही चालेल. जो काही अन्नपदार्थांचा नैवेद्य आहे जसं की वरण भात, भाजी पोळी, कोशिंबीर, मोदक तसेच करंजी, हा नैवेद्य आपण संध्याकाळच्या महानैवेद्यात दाखवला तरीही चालेल. म्हणजे तुम्ही समजा सकाळी गणपती बाप्पांची स्थापना केली तर राहिलेला जो नैवेद्य आहे किंवा ज्या गोष्टी तुम्हाला सकाळी घाईघाईमध्ये करता आल्या नाही तर त्या तुम्ही नैवेद्यामध्ये म्हणा किंवा पूजेतल्या ज्या गोष्टी राहिलेल्या आहेत त्या तुम्ही संध्याकाळी करू शकतात. तर अशा पद्धतीने इथे आपला साधा सोपा गणपती बाप्पांच्या प्राणप्रतिष्ठेचा विधी पार पडलेला आहे. आपण सर्वांनी गणेश चतुर्थीच्या दिवशी अशाच पद्धतीने गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करा. तुम्हाला जे मंत्र म्हणता आले नाही, जे शब्द उच्चारता आले नाही, तसं तर मी तुम्हाला अगदी साधं सोपं करून सगळं सांगितलेलं आहे, तरीही ज्यांना ते जमणार नाही त्यांनी काय करायचं, बाप्पांना तुम्ही स्टेप बाय स्टेप म्हणजे या व्हिडिओत जसं दाखवलं तशा पद्धतीने एक एक वस्तू जशी अर्पण कराल तर ती फक्त सांगून अर्पण करायची आहे. उदाहरणार्थ, बाप्पा मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे, बाप्पा मी तुम्हाला अलंकार अर्पण करत आहे, बाप्पा मी तुम्हाला वस्त्र अर्पण करत आहे. तर या सगळ्या गोष्टींचा तुम्ही स्वीकार करा. मी खूप ज्ञानी नाही, पण माझं जे अज्ञान आहे ते तुम्ही तुमच्या पोटात घाला, मला तुमचे आशीर्वाद द्या. त्याचबरोबर पूजेमध्ये माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला मोठ्या मनाने माफ करा. आमच्या घरामध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आणि माझा तुम्हाला मनापासून नमस्कार आहे, नमस्कार आहे, नमस्कार आहे अशा पद्धतीने तुम्ही म्हणायचं. तर व्हिडिओमध्ये आता तुम्हाला दिसलं असेल की मी मोदकांचा तसेच अन्नपदार्थांचा नैवेद्य संध्याकाळच्या आरतीच्या वेळेस दाखवलेला आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असेल की बाप्पांना आपण ज्याही वस्तू ज्याही गोष्टी अर्पण करतो तर त्या अशा सांगून का अर्पण करायच्या.
तर बघा, गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशी या कालावधीमध्ये गणेश तत्व हे हजारो पटींनी पृथ्वीवर सक्रिय असतं आणि या काळामध्ये बाप्पांशी आपण ज्याही गोष्टी बोलतो, बाप्पांना आपण ज्या गोष्टी अर्पण करतो, तर बाप्पा सगळं ऐकत असतात असं मानलं जातं. त्यामुळे असं आपण बाप्पांशी बोलत बोलत, बाप्पांना सांगत सांगत सगळ्या गोष्टी अर्पण करायच्या, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आणि मनापासून केलेली सेवा बाप्पा नक्कीच स्वीकार करतात, ती कधीही वाया जात नाही. तर तुमच्याकडे तुमच्या घराण्याच्या कुलाचारानुसार, तुमच्या घराण्याच्या परंपरेनुसार जितकेही दिवस बाप्पा बसवत असतील तर तेवढे दिवस दररोज बाप्पांची नित्यनियमाने सेवा करा. बाप्पांची सकाळ संध्याकाळ आरती करा. फक्त बाप्पांची मूर्ती, मग ती पार्थिव गणेश मूर्ती असो किंवा धातूची गणेश मूर्ती असो, नाहीतर मग सुपारी असो, ती एका जागेवरून हलवायची नाही आणि त्यांना स्नान देखील घालायचं नाही. स्नान म्हणून हवं तर तुम्ही फुलांनी बाप्पांवर दररोज सकाळी थोडं थोडं पाणी शिंपडू शकता, खूप जास्त प्रमाणात नाही. एकतर मग शिंपडूच नका, नाहीतर मग फक्त कोरडी देवपूजा करत राहा. जसं की बाप्पांना गंध लावणं, फुलं वाहणं, दुर्वा वाहणं. सकाळच्या नैवेद्यामध्ये हवं तर तुम्ही खोबऱ्याची आणि साखरेची जी खिरापत असते ती ठेवायची आणि संध्याकाळी तुम्ही अन्नपदार्थांचा महानैवेद्य दाखवू शकता. बाकी जी सुकलेली फुलं असतात आणि फळं तर आपण शेवटच्या दिवशीच उचलतो, किंवा मग तुम्हाला असं वाटत असेल की उगाचच खराब होऊन जातील तर तुम्ही दररोज एक एक फळ प्रसादाच्या रूपात घरातील सर्वांना वाटून खाऊ शकतात. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणेश चतुर्थीच्या निमित्ताने करण्याची गणपतीची प्राणप्रतिष्ठा कशी करावी याबद्दल सर्व माहिती सांगितली, प्रत्यक्ष व्हिडिओद्वारे ते दाखवलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, काही प्रश्न असतील तर तेही विचारा आणि याच प्रकारचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी Delhikar Marathiला सबस्क्राईब करा. धन्यवाद.